तुम्ही खेळतात, बरोबर आहे? खेळताना तुमचा पडल्यावर हात काय होतो? फ्रॅक्चर होतो आणि मग तो हातला हलवू द्यायचं नसतं. जर तो हात हलला तर काय होतो? तो क्रॅक अजून वाढू शकतो. मग तसंच आपल्याला हात बांधण्यासाठी आपल्याकडे आता काहीच नाहीये, तो हात आपल्याला बांधण्यासाठी काहीच नाही. मग अशा वेळेस आपण काय करायला हवं, त्याचं एक छोटंसं डेमॉन्स्ट्रेशन आता आहे, दोघं जण करून दाखवणार आहे. आता हा खेळतोय आणि खेळता खेळता तो पडला आणि त्याचा हात मुडला आणि मग तेवढ्या मोडल्याबरोबर आदेश तिथे आला आणि त्याने त्याचा हात काय केलेला आहे, असं सरळ करून कशा रीतीने तो दवाखान्यात घेऊन जातो हा न हलता, ते त्याचं एक डेमॉन्स्ट्रेशन आपण करूया. आज जोरात काय केलं त्याने, तिसरं चौथं बटन पहिल्या याला लावून दिलं, म्हणजे तो हात काय राहिला त्याचा तसाच वाकलेला राहील, म्हणजे त्याला दवाखान्यामध्ये आपल्याला घेऊन जाता येईल. म्हणजे त्यावेळेस आपल्याकडे बांधायला काहीच नाही ना, मग आपल्या शर्टाचाच वापर आपण काय करायचा, तो हात बांधण्यासाठी करायचा आहे. झाला? दाखव. हा वा. हा आला लक्षात? जमेल तुम्हाला करता येईल असं? हा, त्यावेळेस आपण हे आपले प्रायमरी प्रथम उपचार आहे, फर्स्ट एड. आणि असं करून मग आपण कुठे घेऊन जायचं, मग त्याला दवाखान्यात घेऊन, म्हणजे डॉक्टर मग पुढचा उपचार ते करतील. आलं लक्षात? ओके, ठीक आहे, व्हेरी गुड. तिघांसाठी टाळ्या वाजवा.